मुलांचे डबे चालू झालेले आहेत आणि मुलांच्या डब्यासाठी रोज रोज काय बनवायचं, त्यातली त्यात दोन डबे द्यावे लागतात, एक शॉर्ट ब्रेक आणि लॉंग ब्रेक. तर लॉंग ब्रेकसाठी पोळी भाजी जर दिली तर शॉर्ट ब्रेकसाठी काय द्यायचं, आणि मुलं तेच त्याच पद्धतीने खाऊन कंटाळलेले असतात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण मुलांच्या डब्यासाठी झटपट तयार होणारा मँगो शिरा आणि पाण्याचा थेंबही न घालता रसरशीत अशी मसालेदार गवारची भाजी. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना बघा इथं कढई गरम करायला ठेवली आहे मी. कढई हलकीशी गरम करून घ्यायची आहे. तर कढई गरम झाली, यामध्ये मी तेल घातलेलं नाहीये. त्याला ही गवारी आहे ना भाजून घ्यायची आणि ही कवळी लुसलुशीत गवारी घेतली आहे. तर माझी आई आहे ना नेहमी सांगत असते की ज्यावेळेस पावसाळा चालू होतो त्यावेळेस बघा भाज्यांमध्ये पाण्याचं प्रमाण ऑलरेडी असतं, तर त्यासाठी आहे ना भाज्यांमध्ये पाणी घालून आहे ना भाज्यांची चव बिघडवायची नाही. म्हणून आहे ना ही भाजी ना आपल्याला तेल न घालता चांगली परतून घ्यायची, भाजून घ्यायची. त्याच्यामुळे काय होतं, शिजायला वेळ कमी लागतो. तर बघा गवारीतलं जे पाणी होतं ना ते पूर्ण सुकलेलं आहे आणि गवारी आपल्याला अशी हलवून हलवून भाजून घ्यायची. गवारी कोवळी असल्यामुळे ना शिजते लवकर आणि ही पाव किलोला थोडीशी कमी घेतली आहे गवारी मी, कारण मुलांचा अगदी डबा झटकीपट सकाळचा करायचा असतो, गडबड असते. तर ही गवारी आहे ना चांगली डाग पडेपर्यंत भाजून घेऊया. गवारी बघा हलकीशी भाजली आहे, यावर थोडासा मी पाण्याचा हपका दिला होता. आता ही गवारी ना आपण काढून घेऊया. ते तर टोपामध्ये ना ही गवारी काढून घेते. आता यामध्येच ना तेल घालून घेते. तर थोडंसंच तेल घालायचे कारण भाजी कमी आहे आणि डब्याला बघा अगदी चमचमीत म्हटलं ना तर तेल म्हटलं ना तर मुलं खायला काचकूच करतात. आता यामध्ये ना पाव चमचा मोहरी घालूया. मोहरी ना छान अशी तडतडू द्यायची. जितकी खमंग फोडणी भाजीला बसती ना तितकीच भाजीची चव छान वाढती. तर ही बेसिक छान आपली तुमची तयारी जर व्यवस्थित झाली ना तर डबा ना अगदी झटकीपट होतो. कढीपत्ता ना असा तोडून घालायचा इथं.
लसूण घालूया फोडणीमध्ये आणि फोडणी चांगली परतून घेऊया, म्हणजे लसूण आहे ना हलकासा तांबूस झाला पाहिजे. आता यामध्येच आहे ना कांदा घालून घेते बारीक चिरलेला. कांदा सुद्धा आहे ना चांगला परतून घ्यायचा आहे बघा. तर कांदा लवकर मऊसूद होण्यासाठी अगदी चिमूटभर मीठ घालते यामध्ये, त्याने काय होईल कांदा लवकर भाजला जाईल, मऊसूद होतो कांदा. तर गॅस आहे ना मी स्लो केला होता, थोडासा वाढवून घेते कांदा भाजण्यासाठी, कारण आपण ज्यावेळेस मी जिरा आणि मोहरी घातली होती ना त्यावेळेस थोडासा कांदा मी भाजण्यासाठी गॅसची फ्लेम स्लो केली होती, कारण पहिलीच कढई आपली चांगली तापलेली होती. तर कांदा आहे ना हलकासा अगदी गुलाबी करून घ्यायचा आहे, जास्त करपू द्यायचं नाही, नाहीतर मग काय होतं भाजीला आहे ना कडवट चव येते. कांदा हलकासा भाजलाय. आता यामध्ये ना काही बेसिक मसाले घालूया आपण. तर अगदी थोडीशी हळद घालूया. इथं 1 चमचा धनेपूड घातले, पाव चमचा जिरेपूड घालूया, लाल तिखट घालूया. तर हे रंगाचं लाल तिखट घातलंय म्हणजे बेडगी मिरचीचं. घरातला कांदा लसूण मसाला घालूया आणि सगळा मसाला आहे ना एकत्र करून घेऊया. मसाला आहे ना चांगला भाजून घ्यायचा आहे हा. आता मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालते कारण मसाला जळणार नाही. बघा मसाला चांगला असा परतून झालेला आहे. आता यामध्ये जी गवारी होती ना ती घालायची आणि गवारी चांगली परतून घ्यायची. आणि खरंच तुम्ही ना अशी गवारी एकदा करून बघा, चव खूप छान लागते आणि रसरशीत एकदम गवारी तयार होती. आता यावर आहे ना झाकण ठेवूया. गवारी सगळी एकत्र करायची आणि यावर झाकण ठेवूया आणि जी वाफेवरच ही गवारी म्हणजे शिजली पाहिजे. तर आता चेक करूयात. तर बघा गवारीला आहे ना वाफेवरच पाणी किती सुटलेलं आहे ते आणि सुगंध खूप छान सुटलाय. कलर बघू शकता किती छान आलेला आहे तो. मस्त अशी मसालेदार ही गवारी दिसतीये, पण गवारी अजून शिजली नाहीये. यावर थोडीशी कोथिंबीर घालते. शिजत आल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली ना तर पूर्ण गवारीला वास चांगला लागतो.
आता यावर आहे ना परत झाकण ठेवूया आणि पुढचा डबा काय करायचा आहे ना तो बघूया. तोपर्यंत गवारी वाफेवर सुद्धा शिजवून निघल. आता गवारी मी ठेवली दुसऱ्या गॅसवर, इथं कढई ठेवली गरम करायला. यावरती आहे ना तूप घालून घ्यायचंय. तर थोडंसं तूप घालते इथं आता. आणि इथं ना काही ड्रायफ्रुट्स घेतलेत, ते तळून घ्यायचेत या तुपावर. तुपावर असे ड्रायफ्रुट्स तळून घेतले ना की जो आपण शिरा बनवतो की नाही बघा मुलांच्या डब्यासाठी, आणि मुलांना आता एक शॉर्ट ब्रेक आणि एक लॉंग ब्रेक असे दोन ब्रेक असतात. मग त्या ब्रेकपर्यंत आहेत ना जे आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स घालतो ते छान असे कुरकुरीत राहतात आणि दाताखाली आले ना तर मुलं आवडीनं बघा कुरकुरीत असले तर खातील, नाहीतर मग काय करतात काढून टाकतात. तर त्यासाठी ना हे असे तळून घ्यायचे. आता हे काढून घेते छान असे, अगदीच जास्त कलर त्याचा डार्क करायचा नाही, मग काय होतं ते ड्रायफ्रुट्स असतात ना कडवट लागतात. आता यामध्येच आहे ना रवा घालून घेते, बारीक रवा. हा एक वाटी बारीक रवा घेतला होता आणि हा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे तुपावरच. तुपावर चांगला सर परतून घेतला ना बघा, तुपावर ज्यावेळेस आपण रवा भाजत असतो तर त्याचा सुगंध आहे ना खूप छान असा दरवळतो. आणि ही भाजी करत असताना आहे ना वाफेवरची ज्यावेळेस मी भाज्या करते तर भाजीचा सुगंध आहे ना खरंच पूर्ण घरभर पसरतो. आमचे शेजारचे मला विचारतात की आज भाजी कशाची नक्की केली आहेस, भाजीचा वास खूप छान सुटलाय. तर जी वाफेवरच्या भाज्या असतात ना त्याची चव खूप छान लागते. म्हणून शक्यतो आहे ना डब्याला तरी आहे ना ज्या पातळ भाज्या आपण करतो पण ज्या सुक्या करतो ना तर त्यात पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी घातलं ना तर भाजीची चव खूप छान वाढते. आता दुसऱ्या साईडला जी आपण भाजी ठेवली होती ना ती एकदा चेक करूया. तर बघा भाजी शिजली का नाही ती एकदा आपण बोटाने चेक करूया. तर गवारी घेतली तर बघा अगदी सहज तुटतीये आणि वाफेवरची गवारी ना छान झाली. त्याला आहे ना वरतून थोडासा अगदी थोडासा आहे ना गरम मसाला घालते, त्यांनी ना चव छान लागते भाजीला. आणि भाजी बघू शकताय खरंच खूप छान झाली. तर यावर कोथिंबीर घालूया आणि डब्याची भाजी आपली रेडी झाली सर्व करण्यासाठी, डबा भरण्यासाठी. तर बघा दुसरीकडे आहे ना हलकासा तांबूस रवा सुद्धा भाजत आलाय. आता यावर आहे ना अजून थोडंसं तूप घालून घेते आणि रवा चांगला परतून परतून घ्यायचा आहे. तर रवा चांगला आहे ना भाजून झालाय, कलर छान त्याचा गुलाबी झालाय. आता यामध्ये ना गरम पाणी घालून घ्यायचं. हा रवा आहे ना चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गरम पाणी घातलं ना तर रवा ना लगेच फुलतो, फुगतो चांगला.
तर एक वाटी रवा होता, त्यासाठी ना बघा मी 1.5 कप, छोटे जे कप असतात ते 1.5 कप पाणी घातलेलं आहे. आता यामध्येच आहे ना साखर घालून घेते 1 चमचा. आता तुम्ही म्हणाल इथं एकच चमचा साखर घातली आहे, पण मुलाची रात्री डिमांड होती की मला शिरा थोडासा वेगळा पाहिजे, जसा नेहमीचा करतेस ना त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा कर. तर त्यासाठी ना मी इथं आंब्याची प्युरी काढून घेतली, ही प्युरी घालून घ्यायची आहे. आणि आंबा तसाही बघा गोड असतो म्हणून प्युरी थोडीशी कमी घातली आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. गुठळ्या झाल्या असतील तशा मोडून घ्यायच्या याच्या. कलर खूप छान आलेला आहे. आणि आंब्यामुळे ना काय होतो, एक रव्याला ना सुगंध वेगळा येतो. आपला रवा छान तयार झालाय. आता यावर आहे ना वेलची पूड घालते आणि मुलं खाणार आहेत म्हणून थोडंसं तूप जास्त घालते. थंडी पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून तूप वरून थोडंसं जास्त घालते मी. आणि हा रवा चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. रवा आहे ना चांगला असा मस्त झालाय, बघू शकताय तुम्ही. आणि आता आपण यामध्ये तूप घातलं होतं ना, ते तूप छान यातनं रिलीज झालं पाहिजे, त्यासाठी एक वाफ काढून घेऊया. तूप सुद्धा छान रिलीज होईल आणि रवा आहे ना त्याला सुद्धा अगदी छान मौसूदपणा येईल. एक वाफ काढली की नंतर चेक करूया. एक 2 मिनिटं झालेत आणि बघा तुपातनं जे रवा होता ना त्यातनं तूप चांगलं असं सुट्ट झाले. आणि जसं जसं आहे ना रवा चांगला असा शिजला जातो ना तसं तसं तूप छान असं रिलीज होतं यातनं. आणि तूप घातलेले रवा तुम्हाला आता जरी पातळसर दिसत असेल ना तरी नंतर बघा रवा आहे ना चांगला असा घट्टसर होतो. आता यावरती आहे ना तळलेले ड्रायफ्रुट्स घालूया. तर हे सगळे घालून घेते मी, म्हणजे काय होईल दाताखाली मुलांच्या आलं ना तर रवा सुद्धा छान आवडीनं खातात. थोडंसं जायफळ किसणार आहे मी. जायफळ टाकलं ना तर जो आपण आंब्याचा पल्प यामध्ये घातलाय ना त्याने ना जायफळामुळे सुगंध खूप छान येतो रव्याला.
आणि आता रवा आहे ना आपला मुलांच्या डब्याला भरण्यासाठी रेडी आहे. डबा भरूया. तर डबा आहे ना बघा चांगला भरून घेतलाय आणि बघू शकताय खूप छान असा दिसतोय. आता यावर आहे ना थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आणि भाजी बघू शकताय वाफेवर शिजवली आहे पण अगदी रसरशीत अशी ही भाजी दिसतीये. तर झटपट पद्धतीने मुलांच्या डब्यासाठी असा बेत करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.